अशा प्रकारे आम्ही आलो आता CNG भरायला. इथे होती लाईन. भरला CNG, 250 रुपयाचा CNG टाकला मित्रांनो. टाकी केली फुल. चला म्हणलं आता पुढे काय पंपाची काय गॅरंटी नसणार आहे म्हणलं. अशा प्रकारे आम्ही निघालो. तुम्हाला सांगतो, फुरसुंगी रोडला रोडचं काम चालू होतं, ट्रॉफिक फुल जाम झालं होतं. त्यातून आपला मार्ग काढला, आपला हळूहळू हळूहळू निघालो.
काम चालू आहे मित्रांनो, इकडून येऊ नका.
चला म्हणलं आता.
रस्त्याचं काम चालू आहे इकडं. इकडून आलो मी, फुरसुंगी मार्गे आलोय. रस्त्याचं काम चालू आहे, बघितलं का? हां, इकडे बी काम चालू आहे बघा. ही आपली मैना, या मैनाला घेऊन आलोय. मित्रांनो, रस्त्याचं काम चालू आहे इकडे बघा. सासवड रोडनं, सासवड रोड दिवे घाटात सरळ जावा तिकडं बा बा ह्याच्यातनं. चला गावाला, गावाला जायचं.
अशा प्रकारे आपण पोचलो कुठे? घाटामध्ये. तिथे एक पॉईंट होता, मस्त गार थंडगार हवा सुटली होती मित्रांनो. थांबलो, पाणी इकडे आम्हाला दिसलं, इकडे झाडे, मस्त वाटलं बरं का. इकडे वाहने चालली होती मित्रांनो. मग आपल्या रिक्षामध्ये कोणतरी बसलं होतं, त्यांना म्हणलं चला आता आम्हाला चाललो आहे आम्ही पंढरपूरला. <laughs> मस्त होतं बा नजारा, मस्त होता, थंडगार हवा होती.
मित्रांनो, मस्तपैकी नजारा आहे. वातावरण जे आहे ना मित्रांनो, वन मॅन शो, कोणीही गाडीत नाही, मस्त वाटतंय बघा. रस्त्याचं पूर्ण काम झालेलं आहे.
अशा प्रकारे आपण पोचलो आमच्या घरापाशी. हा कच्चा रोड होता. आईला, माझ्या मुलीला म्हणलं खाली उतरा. खड्डे होते ना, भरपूर खड्डे होते.
मित्रांनो, किती
आम्ही हळूहळू हळूहळू रिक्षा कशी तर काढली बाहेर मित्रांनो. किती खड्डे आहे बघा मित्रांनो. पाऊस पडला ना, त्यामुळे खड्डा भरपूर झाले. इथून ट्रॅक्टर हे जातात.
पप्पा, तिकडं जाय, मी कुत्रा आहे ती.
मी म्हणलं आता रिक्षा जाते का नाही आपल्याला, मग आम्हाला फिरवून जावं लागतं मित्रांनो.
कुत्रे आहे ती.
3 ते 4 किलोमीटर असं फिरवून यावं लागतं का तवा गावात आमच्या. त्यामुळे निघली आमची रिक्षा हळूहळू हळूहळू, आम्ही आलो बाहेर.
मित्रांनो, इथं सगळा चिखल झाला होता. <laughs> गाडी बघा, इकडनं अशी फिरवून घेऊन आलो आम्ही हळूहळू हळूहळू. सांग पूनम, ऊस कुठनं घेतलाय?
तिथनं रानात ना.
असं चोऱ्या करायची असते ती का रानातनं?
आजी म्हणली.
खाऊ वाटला म्हणून घेतलं आपल्याला काही.
आलो आपल्या आपल्या गावी आलो तावशीमध्ये. एक अर्धा किलोमीटर आपलं घर आहे मित्रांनो. आम्ही आलेलो आहे आमच्या घरी आता. काय हे काय, हे कसं करायला लागलाय बघा कुत्रा आहे का सोडण्यासाठी.
या इकडं. नाही, नाही, नाही. हो हो हो. शांत बस, सोडते, हा.
2 दिवस झालं घरी कोण नव्हतं ना, त्यामुळं त्याला भूक लागलेली आहे चांगली जाम आहे ना.
घेते बाहेर बाजूला.
पूनम.
लवकर ये.
ये.
लवकर ये बा, कामाला जाशील तू. त्याला जाऊ तरी द्या.
कुठे गेलं ते?
मग आजी आली.
आमच्या कुत्र्याला भूक लागली होती मित्रांनो, 2 दिवस झाले.